नमस्कार मित्रांनो, आज आपण बोकड पालनाबद्दल माहिती बघणार आहे. लहान करडे घेऊन बोकड पालन करणे यशस्वी होऊ शकते का? दूध पिणारी करडे घेऊन बोकड पालन यशस्वी होऊ शकते, मात्र पिली घेताना पिली सशक्त असणे आवश्यक आहे. जर एक पिलू एखादं पिलू आजारी असेल तर ते कळपात आल्या तर ते सर्व पिल्यांमध्ये मरतूक होऊ शकते. दूध पिणे बंद झालेली तीन महिन्याची करडे घ्यावीत. पिले खरेदी केल्यानंतर किमान वीस दिवस त्यांना विलगीकरण कक्षात ठेवणे गरजेचे असते व इतर शेळ्या पिल्लेपासून वेगळ्या ठिकाणी ठेवतात. आपल्याकडे असलेल्या शेळ्या दूध मुबलक प्रमाणात असणे आवश्यक आहे, जेणेकरून शेळ्यांची पिले व दूध पिऊन कास्यामध्ये राहणार नाही. दुधावर आणलेली पिली पोषण होईल. सर्वसाधारण शेळीचे दूध लवकर पचन व गाई.